मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या प्रयत्नाने नाशिक महानगरपालिका अशोकनगर प्रभाग क्रमांक 10 मधील राधाकृष्णनगर पवार संकुल राज्य कर्मचारी वसाहत परिसरातील धोकादायक विजेच्या तारा भूमिगत करण्याच्या कामाचे भूमिपूजन. आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या पुढाकाराने पवार संकुल, राधाकृष्णनगर, राज्य कर्मचारी वसाहत आणि परिसरातील धोकादायक विजेच्या तारा भूमिगत करण्याच्या कामाचा भूमिपूजन समारंभ संपन्न झाला. यावेळी मंडळ अध्यक्ष भगवान काकड, राजेश दराडे, सौरश्मी हिरे, माजी नगरसेविका सौ माधुरी बोलकर, अनिल गडाख, तानाजी पवार, गजेंद्र जाधव, महावितरणचे कार्यकारी अभियंता गणेश रिचवाल, श्री मोरे, अशोक रौंदळ, सौ कल्पना पाटोळे, प्रतिभा देवरे, गायत्री वारके, आरती शिंदे, संदीप काळे, विकी पाटील, विनोद निकम आणि स्थानिक भाजप पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या सातपूरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात हा प्रश्न आहे की वीज तारा या उघड्या असल्यामुळे बऱ्याच लोकांना दुर्दैवी अपघाताने मृत्यू देखील पावलेले आहेत. अगदी लहान मुलं असतील, महिला असतील, माणसं असतील, यांना या दुर्घटनेला सामोरं जावं लागलं. आणि त्यामुळे 10 वर्षात जवळपास 70 ठिकाणी, 60 ते 70 ठिकाणी आपण तारा या भूमिगत केलेल्या आहेत. अजूनही काही प्रलंबित असतील, परंतु आपण आदरणीय देवेंद्रजी फडणवीस ऊर्जा मंत्री यांच्याकडे अजूनही निधीची मागणी केलेली आहे. तिथे DP shift करायचे असेल किंवा तारा भूमिगत करायचे असेल, हे मोठ्या प्रमाणावर करण्याचं काम हाती घेतलेलं आहे. आणि त्यामुळे आज आपण बघतो आहोत की या ज्या तारा आहेत गच्चीवरनं गेलेल्या आहेत, काही आहेत, त्या सगळ्या आता अंडरग्राऊंड होऊन लोकांची सुरक्षितता इथे होणार आहे. मी या निमित्ताने सगळ्या माझ्या महिला भगिनी, त्याचबरोबर इथे बांधव आहेत, त्या सगळ्यांना सांगेल की आता येत्या 1.5 ते 2 महिन्यात विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि आपण सगळेजण गेल्या 10 वर्षापासून आपण खूप मोठं सहकार्य आमच्या पाठीशी देतात. याही पुढे आपण असंच सहकार्य, आपला असाच पाठिंबा आमच्या पाठीशी असू द्या, एवढी विनंती या निमित्ताने करते.
यावेळी सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे हेही उपस्थित होते.
महत्त्वाचं काम होतं तारा भूमिगतच्या. या परिसरात दोन वेळा ज्या दुर्घटना घडल्या त्या अत्यंत वाईटजनक होत्या आणि तो प्रश्न हा प्रत्येक नागरिकाला त्रस्त देणारा होता. आज त्याचा लोकार्पण सोहळा आज श्री आपल्या पश्चिम विधानसभेचे आमदार, लाडके आमदार श्री सीमाताई हिरे यांच्या हस्ते होत आहे आणि आमचे सतत नागरिकांचे सतत जे प्रयत्न चालू होते.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.